लहान पक्ष आणि अपक्ष सरकार बनविणार, आघाडी किंवा युतीला पाठिंबा द्यावा लागेल, बच्चू कडूंचा दावा. मतदानाचा टक्का वाढायला विविध कारण आहेत. राजकारणात काहीही होऊ शकते. झारखंडमध्ये एक आमदार मुख्यमंत्री होऊ शकतो. परिस्थिती बघता प्रहारचा मुख्यमंत्री होऊ शकतो. निवडणुकीत लाडक्या बहीण योजनेचा परिणाम दिसेल. त्याच हिशोबाने योजना सरकारने आणली होती. आमचे सतरा मुद्दे आहेत. हे मुद्दे घेऊन आम्ही समोर जातो आहे. महाविकास आघाडीतील कुठले पक्ष एकत्र राहणार नाही, त्यांना आमच्यासोबतच यावे लागेल. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
मला असं वाटतं त्याला विविध कारणं आहे. त्या त्या भागातलं आता पुऱ्या अमरावती जिल्ह्यामध्ये अचलपूरचा टक्केवारी जास्त आहे, काही ठिकाणी ते कमी पण आहे. तिथले उमेदवार आणि तिथल्या सगळ्या एकंदरीत आपण पाहतो परिस्थिती पाहून ते वाढलेलं दिसतं. नेमका तो काँग्रेसचा किंवा भाजपचा आहे असं म्हणता येणार नाही. म्हणजे याचं काही वेगळं संशोधन करावं लागेल. म्हणजे जी मतदानाची टक्केवारी वाढली, अर्थात मतदानाची संख्याही वाढली आणि लोकसभेमध्ये ते कमी होती, त्याच्यामुळं बऱ्याच लोकांनी यावेळच्या निवडणुका विधानसभेच्या एकतर उमेदवारी जास्त आहे आणि सगळेजण युतीनं आणि अपक्षाची संख्या जास्त असल्यामुळं कदाचित त्याचाही टक्केवारी वाढली असेल, ते कारण असू शकतं.
भाऊ, एक्झिट पोल जे आलेलं आहे, एक्झिट पोलनुसार कुठल्याही पक्षाला महाविकास आघाडी किंवा महायुतीला बहुमत दाखवलेलं नाही आहे. जे अपक्षांचा यावेळेस मोठा बोलबाला राहणार आहे. अपक्ष हे मोठा डिसायडिंग फॅक्टर राहतील का? आणि छोटे मोठे पक्ष.
लहान पक्ष आणि अपक्ष सरकार बनवेल, आघाडी किंवा युतीला पाठिंबा द्यावा लागेल, सत्तेत मात्र लहान पक्ष आणि अपक्ष राहणार
प्रहारचा मुख्यमंत्री होणार का मग?
शक्यता आहे. झारखंडमध्ये एक आमदार जर मुख्यमंत्री होऊ शकतं तर इथं काय काय राजकारणात काही होऊ शकतं आहे.
प्रहारचं कोणतं नाव आहे पुढे?
पाहू आता ते वेळेवरचे विषय आहे,
भाऊ, लाडक्या बहीण योजनेचा काही परिणाम तुम्हाला वाटतो का इलेक्शनमध्ये?
होणार आहे ना. कसं आहे, योजनेवर काही ना काही परिणाम होतच, होत नाही अशातला भाग नाही आहे. आणि आता निवडणुकीच्या अगोदर सात ते दहा हजार रुपये अकाउंटमध्ये गेल्यावर त्याचे परिणाम दिसणारच आहे. त्या हिशोबानंच ती योजना होती आणि मला वाटतं ते परिणाम दिसेल.
भाऊ, वाढलेलं मतदान हे कधी सरकारच्या विरोधात झालेलं मतदान असं बोललं जाते की शेतकरी किंवा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना किंवा कापूस भाव मिळाला नाही, असं संतापाची लाट वगैरे आपण म्हणू शकतो काय?
तसं करता आलं असतं, पण विरोधातील पक्षाला ते वातावरण तयार करता आलं नाही, हे दुर्दैवच आहे. तसं वातावरण करण्यात ते अपयश ठरले.